काही काही पेशंट्समध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण खूप वाढलेलं असतं, मग गाऊट सारखे आजार त्यांना होतात.
बरोबर.
मला सांगा, SRDP ह्याचे उपचार यामध्ये उपयुक्त आहेत?
बेसिकली गाऊट हा आजार आज खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याचं कारण जे आयुर्वेदात सांगितलं की लोंबकळत पाय ठेवणे, म्हणजे आज ऑफिसमध्ये बसणं असो किंवा प्रवास असो, यामध्ये आपण हा पाय लोंबकळत ठेवत असतो, यामुळं हा आजार बळावताना दिसतो. युरिक ॲसिड हे लिव्हरमधलं एक वेस्ट मेटाबॉलाइट आहे आणि ते आपल्या रक्तामध्ये वाढल्यानंतर ते आपल्या सांध्यांमध्ये डिपॉझिट होऊन हा गाऊट नावाचा आजार तयार करतं. तर आमच्या SRDP उपचारांमध्ये आम्ही काय करतो, तर पहिल्या टप्प्यामध्ये हे लिव्हरमधनं जे युरिक ॲसिड बनण्याची प्रक्रिया आहे ती आम्ही थांबवतो आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे युरिक ॲसिड डिपॉझिट झालेलं आहे सांध्यांमध्ये आणि त्यामुळं ज्या वेदना तयार झालेल्या आहेत ते युरिक ॲसिड तिथनं कमी करून ते शरीरातून बाहेर काढून टाकलं जातं. या दोन्ही उपचार केल्यामुळं तो गाऊटचा आजार हा चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात येण्यासाठी या SRDP उपचार पद्धतीनं निश्चित फायदा होतो आहे असं आम्ही बघू दिसून आलेलं आहे.